मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा आज कोल्हापूरमध्ये पार पडणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतरही काही मंत्री उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामुळे मोठा पोलीस बंदोबस्त कोल्हापुरात तैनात करण्यात आलाय. कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर या जिल्ह्यांसाठी सर्किट बेंच असेल. गेल्या 40 वर्षांपासून कोल्हापूरला उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं अशी मागणी होती. अखेर आज ही मागणी पूर्ण होतीये. गेल्या 40 वर्षांपासूनची मागणी आता पूर्ण होतीये. भूषण गवई यांच्या हस्ते या सर्किट बेंचचं उद्घाटन होणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई या निमित्तानं कोल्हापूरमध्ये येणार आहेत. या कार्यक्रमाकरता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतरही काही मंत्री उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर या जिल्ह्यांसाठी हे सर्किट बेंच असेल. विशाल पुजारी या संदर्भातली माहिती देतात. विशाल.
तृप्ती, खरं तर गेल्या 42 वर्षांपासून सर्किट बेंचच्या स्थापनेची मागणी जी आहे ती कोल्हापूरकरांची होती. खरं तर खंडपीठाची मागणी होती प्रामुख्याने, मात्र सर्किट बेंच तरी व्हावं असा एक जो उद्देश जो होता कोल्हापूरकरांचा, हा उद्देश कुठेतरी आता सफल झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि आता हे सर्किट बेंच जे आहे ते आज या सर्किट बेंचचं उद्घाटन सोहळा जो आहे तो होईल आणि उद्यापासून याचं कामकाज सुरू होणार आहे. खऱ्या अर्थानं आज या सगळ्या उद्घाटन सोहळ्यासाठी खरं तर या सर्किट बेंचच्या उद्घाटनासाठी प्रमुख म्हणून जे आले आहेत ते भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई सर हे कोल्हापुरात दाखल झालेले आहेत. यांच्या हस्ते हा संपूर्ण उद्घाटन सोहळा होईल. त्याचबरोबर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, इतरही काही मंत्री आणि लोकप्रतिनिधी देखील या सगळ्या सोहळ्यासाठी उपस्थित असतील. या सगळ्या कार्यक्रमानंतर जो सर्किट बेंचचं जे उद्घाटन झाल्यानंतर जे उद्यापासून कामकाज होईल, त्यामुळे खरं तर कोल्हापूर असेल आणि इतर 5 जिल्ह्यांमध्ये सगळ्यात मोठं आनंदाचं वातावरण आहे. कारण मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचं काम कोल्हापूर विभागात चालणार आहे. त्यामुळं जी प्रलंबित कामं असतील ती कामं सुद्धा या कोल्हापूर विभागामध्ये होणार आहेत. त्यामुळं एक कोल्हापूरकरांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासूनची जी मागणी होती त्या मागणीला यश आल्यामुळे एक मोठं यश, एक आनंद जो आहे तो आज पाहायला मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त देखील कोल्हापुरात आहे आणि आज या खऱ्या अर्थाने या सगळ्या पूर्ण कोल्हापूरकरांच्या मागणीचं एक मोठा आनंदाचं सगळं वातावरण जे आहे ते कोल्हापुरात पाहायला मिळणार आहे.
निश्चित विशाल, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.